मामा तुम्ही सांगा, हिनं एक तरी गोष्ट खरी बोलाली काय? हिनं बाजारला गेली दादा, औ बाजारला गेली, केळं आणली, गाबा तिनं खाली, टरपल मला दिली आणि येडा भोंगा म्हणली.
हा आता
आता म्हणाली पतिव्रता,
खाल्यानं म्हणाली
सव्वा आठ दिवसा बाजारात जाते म्हण, पन्नास केळं एका बारला आणते म्हण. कमी बोलाली का? हा एवढं बोलून एवढं करून सहा जणाला घरात नेली म्हण. हा
तेवढ्याला नेऊन पतीवर झाली.
अजून पतिव्रता आहे म्हणून. हा तुझी हीच काय ग बोली, तुझी हीच काय मला म्हणली चांगलं राहतो, नंबर एक संसार करतो, तुझ्या डोसक्याला काहीच येऊ दे ना, लय घरादाराचं हित करतो म्हणली, म्हणून म्या करून घेतला.
हा फुटक्या नाही
आता म्हणाली म्या पतिव्रता, म्या काय की हा लय बोलाली, हा लय गळा कापली मजा म्हणाला.
लय गळा कापली का आता.
आ आरती ग धाकुटे मुली, ऐका, मारेफळी महादेवराव मुंडकर यांच्यातर्फे सुद्धा एकावन्न रुपयाची भेट दिल्या. भेटीबद्दल धन्यवाद. आरती धाकुटे मुली आणि हीच काय ग तुझी बोली, घरादाराचे हित करते अन फुटक्या मडक्याचे भुजिते, विना फुटक्या मडक्याचे. आटक मटक नऊ आटा येऊन बसे तहा तरवंता. मामा हिन पतीवरता हाय, इकडून तिकडून येते, आपल्या दाराचा उंबरवटा राहणार का बाहेर, त्या दारवंट्यात येऊन बसते.
बोला.
सदा त्या दारवंट्यात, सदा दारवंट्यात कोण? हा
आय
सदा दारवंट्यात कोण? हिच्यात गेले दोन.
हातात गेले.
हो ना, आता हिच्यात गेले दोन.
मामा दुसरं काहीच नसून जीव आणि शिव आहे. दिगंबर दादा अपशब्द मानून घेऊ नका माय मावल्या हो. हिच्यात गेले दोन दोन नसल्यावर माणूस नाही. माय मावले हो, श्वासोश्वास आपल्या जोपर्यंत चालू हाय तोपर्यंतच आपण हाव. त्याला म्हणतात दोन जीव आणि शिव. फट माझे सवती तुला सहा जण धमती, पडली षडविकाराच्या हाती, सद्गुरूचे पाय धरचित्ती. येडी नवरा म्हणजे काय राहते माहित आहे की? उग भस भस बोलल्या ना नव, देव होय देव, त्याचे पाय धरून आले. सद्गुरूचे पाय धर चित्ती, सद्गुरू काय देईल ग तुला? तन मन धन अर्पण कर त्याला. आम्ही नर नारी पतिव्रता, विष्णूवरी करू सत्ता, एका जनार्दनी केला संग, योगी खेळविला पांडुरंग. हा हीच काय ग बोली तुझी. ऐका, दिलीप पाटील बळदरे खुशीनं नवरा बायकोच्या झगड्यावर खुश होऊन एकशे एक रुपयाची भेट.
तसेच.
अजून या या सुद्धा सद्भक्ताकडून एकशे एक रुपयाची भेट दिल्या. भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद.